परत रिपॉलिश करू शकतो, मोती चेंज करू शकता.
परत पॉलिश कर. हे सिंगलमध्ये पूर्ण सेट होऊन जातं.
हे जे सिंग
हा नवीन एडिशन आहे.
खाली हा झुमका वगैरे लावता अजून हा डिटॅचेबल आहे.
बॉक्सवर
हे बाजूबंद जीन्स पेटीसारखं सुरुवात आहे.
अडीचशे रुपये.
बांगड्या स्टार्टिंग
हा तन्मणीचा फॅन्सी पॅट टू हंड्रेड रुपीज पाच पेंडंट सेट.
कलर आपण पाहिजे तो सिलेक्ट.
एकेरीमध्ये.
हॅलो नमस्कार, मी दीपा. आज आपण आलो आहोत Pune तील लक्ष्मी रोडवर सोन्या मारुती चौकात असलेल्या Motiwale H A या शॉपमध्ये. ॲड्रेस आणि फोन नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आज आपण यांच्या शॉपमधील पारंपरिक मोत्यांची ज्वेलरी आणि AD स्टोन ज्वेलरीचं कलेक्शन बघणार आहोत.
आमचं शॉप हे एच ए मोतीवाल्याच्या नावाने आहे. गेली पा बहात्तर वर्ष झाले आमचं शॉप आहे इथे चालू आहे. आणि आता सर्व्हिस आमचं मोत्याचं मेन आणि नवग्रहाचे स्टोन्स याचंच मेन खासियत आहे याच्यामध्ये. आणि Pearl Jewellery पण आहे याच्यामध्ये.
हे सिंगलमध्ये आहेत का?
हे जे सिंग हे सिंगल माळेचे सेट आहेत. सिंगल माळा तीनशे रुपयापासून सुरुवात आहे तर साडेचारशे दोन पदरी अशी चिंचपेटी वगैरे घेतली हे तीनशे रुपयाला सिंगल लाईनमध्ये.
ओके. हे तीनशे रुपयाला आहेत ना सिंगलवाले? ओके
आणि साडेचारशे पण थोडं मोठे पदकवाले त्याच्यातले आणि साडेचारशे रुपये.
ओके. मोठं पेंडंट असेल तर साडेचारशे. ओके
आणि दोन पदरी असं चिंचपेटीसारखं सुरुवात आहे. चिंचपेटी साडेपाचशेपासून सुरुवात आहे.
ओके.
साडेपाचशे आहे, साडेसहाशे तीन पदरी याच्यामध्ये घेतलं असं तीनवाले डिझाईन्स पण आहेत. तीनवाले बेसिक असं चिंचपेटीसारखं हे बसेल तुम्हाला साडेसहाशे रुपयाला आणि कानातले तीनशे म्हणजे साडेनऊशेला पूर्ण सेट बसेल, गळ्यातलं आणि कानातलं सहित.
साडेसहाशे रुपये. ओके. आणि ह्याच्यात अजून मोठे आहेत ते?
अजून याच्यामध्ये वेगळे मोठे डिझाईन्समध्ये हे पण एक आहे. हा एक थोडंसं नवीन ट्रेंडमध्ये आहे.
हां.
पूर्ण प्लेन चिंचपेटीसारखं मध्ये आणि मागे प्लेन मोती, मागच्या साईडला प्लेन मोती असणार अशा पॅटर्नमध्ये.
ओके.
हे साधारण पंधराशेच्या आसपास सेट गळ्यातला आणि कानातला सेट बसतो हा सेटमध्ये.
पंधराशेच्या आसपास. ओके.
आणि हे नेकलेस हे छोटेवाला, हे एक तीन पेंडनवाला, हा साडेनऊशे रुपये प्लस कानातले चारशे रुपये, तेराशे पन्नासपर्यंत हा सेट बसतो.
आणि ओके. आणि ह्याची काही वॉरंटी वगैरे असते?
वॉरंटी साधारण याच्या मोत्याची तीन ते चार वर्ष मोती असतात. पॉलिश जे आहेत साधारण दोन ते अडीच वर्ष पॉलिश टिकतो याचा.
पॉलिश आणि ह्याला परत परत पॉलिश कर
परत रिपॉलिश करू शकतो, मोती चेंज करू शकता, परत नवीन सारखं होतं सेटमध्ये याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये हा पण एक सिंगलमध्ये छान आहे. हा मंचली सेट म्हणतात हे एकेरीमध्ये पानाडी, हा पानाडीवाला हा सेट आलेला नवीन पॅटर्न.
एकेरीमध्ये. ओके. हा कितीला आहे?
हे हा साडेपाचशे नेकलेस आहे आणि कानातले साडेतीनशे तीनशेपासून सुरुवात आहे याच्यावर.
कानात ह्याच्यात आपण मॅच करू शकतो सेम.
हा मॅच करून मिळेल तुम्हाला याच्यावरती कानातले टॉप्स. कुणाला फक्त नेकलेस हवा तर नेकलेस पण मिळू शकतो याच्यामध्ये.
हे मॅच करू शकतो आपण प्रत्येक नेकलेसला.
हां, तर सगळ्यांना मॅचिंग म्हणजे जसं पेंडंट नेकलेस आहे पट्टी तसं त्याला मॅचिंगचे कानातले मिळते.
हां,
साधारण आता हे गळ्यातलं आणि हे कानातलं असा पूर्ण सेट होऊन जाईल दोघांचा मिळून.
पूर्ण सेट होऊन जातो. आणि कानातले कितीपासून चालू होतात ते?
कानातले तीनशेपासून सुरुवात आहे तर साडेपाचशे सहाशेपर्यंत कानातले येतात याच्यामध्ये.
आणि हे वरती मोठे आहेत हे?
हे बेसिक कान आहे, पूर्ण कानाला कव्हर करतात हे.
हां, पूर्ण कवर आठशे रुपयाला
हे बसतात आठशे रुपयाला बसतं. आणि याच्या खाली हा झुमका वगैरे लावता अजून जसं चांगलं दिसतं याच्यामध्ये त्याला झुमका ॲडिशन लावता येईल आपल्याला पाहिजे तर.
लावता येतो झुमका. ओके.
दुसऱ्या याच्यात झुमकेवाले सेट हवे तर झुमकेवाले पण आहेत असं सेट नेकलेसमध्ये.
ओके.
हे झुमके
हे कितीपासून चालू होतात?
हे साधारण साडेसहाशेपासून सुरुवात आहे याच्यामध्ये झुमक्यांचे, साडेसहाशे रुपये.
साडेसहाशेपासून. आणि ह्याच्यात ते काढता पण येतात ना टॉप्सवरचे?
हा डिटॅचेबल आहे हे, म्हणजे तुम्ही फक्त टॉप्स पण वरचे वापरू शकता आणि खालचे हे पण वापरू शकता.
डिटॅचेबल आहे. ओके.
हे वेल मोत्यांचे सिंगल लाईनपासून सुरुवात आहे असे. हे दुहेरीमध्ये याच्यातले हे साडेचारशे रुपयाला बसतात.
दुहेरीमध्ये
आणि याच्यात हां साडेचारशे.
साडेचारशे रुपये.
आणि याच्यात स्टोन्स असं घेतले हे पण साडेचारशे रुपये, स्टोन्स आणि मोतीवाले कॉम्बिनेशनमध्ये सिंगल लाईन खड्यांचे.
हे सिंगल आहे
त्याच्यामध्ये दोन लाईन तीन लाईन असे मोत्याचे पण येतात चैनवाले पॅटर्नमध्ये.
पॉकेट सेट आहे.
अमेरिकन डायमंडमध्ये.
हो, रेंज आहे साडेचारशे रुपयेपासून स्टार्ट.
ओके. साडेचारशेपासून चालू होते रेंज आपल्याकडे.
हो, साडेचारशे रुपयेपासून दीड हजार दोन हजार अशी रेंज,
साडेचारशेपासून चालू होते ते दोन हजारपर्यंत.
दोन हजार.
ओके. हे फक्त सेट आहेत ना, म्हणजे ह्याच्यात चेन ॲड करावी लागेल ना?
हा, चेनचे ऑप्शन आहे तेव्हा असे.
अच्छा, ह्याला आपण ॲड करू शकतो ह्याच्यात. हे काय रेंजपासून चालू होतं?
हे चेंजेबल मला फाय फिफ्टीला आहे.
साडेपाचशे रुपये.
हो, पर्लचे जे ऑप्शन आहे ना टू हंड्रेड रुपीजपासून तर पाचशे सहाशे.
हां, दोनशेपासून पर्लवाले चालू होतात.
हो, असे पण ऑप्शन आहे बघा.
ओके. हे कितीला आहे?
हे थाउजंड रुपीज.
थाउजंड आहे. ओके. ह्याच्यात ॲड करू शकतो.
किंवा चेन पण मिळेल.
अच्छा, चेन पण मिळेल आपल्या रेग्युलर.
हम्म. आता याच्यासाठी ना बघा हे असं ऑप्शन आहे. हे पेंडंट सेट आहे.
हां
हे बघा असं.
हां हा सेट लावलेला आहे.
याच्यात कलर आहे म्हणजे green, red, black, blue.
Colour आपण पाहिजे तो सिलेक्ट करू शकतो, पेंडंट ॲड करू.
हो, तसं याला ॲडजस्ट करू शकतो.
ओके. हे काय रेंजपासून चालू होतात?
हे ना मिनिमम अकराशे रुपयापासून तर अठराशे,
अकराशेपासून चालू होतात.
सेवन फिफ्टीपासून तर सोळाशे पन्नासपर्यंत.
सेवन फिफ्टीपासून चालू. ओके. आणि याला कसं म्हणजे काय खडे वगैरे पडले किंवा असं काही आहे?
कडेची गॅरंटी अमेरिकन डायमंड स्टोन आहे. जे सेटिंग केलेलं आहे ना चांगल्या क्वालिटीचं केलं.
ओके. हां. ओके.
सोन्यात जसं काम असतं ना तसं काम आहे.
हां. ओके.
आणि याला रिपॉलिश पण होतो परत.
याला रिपॉलिश पण होतं. ओके.
समजा दोन तीन वर्षाने पॉलिश कमी झाला ना, तुम्ही रिपॉलिश पण करू शकता.
हां. ओके. हे पण सेटमध्येच आहेत ना?
हो, हे मंगळसूत्र पेंडंट आहे.
अच्छा, हे मंगळसूत्र आणि त्याच्यातमध्ये कानातले पण आहेत.
हो हो, टॉप्स पण आहे.
ओके. हे काय रेंजपासून चालू आहे?
हे जे याची रेंज आहे ना फाय फिफ्टी पासून तर सोळाशे पर्यंत.
हां, फाईव्ह फिफ्टीपासून चालू होते.
हो,
साडेपाचशेवाले कुठले आहेत त्यातले?
हे बघा,
अच्छा,
हे
छोटेवाले आहेत ते. ओके.
आता हे जे एडीचे नेकलेस आहे, साधारण जे अठराशे रुपयापासून तर ब्रायडल सेट आहे ना आपल्याकडे आठ हजारपर्यंत.
हां. हां, अठराशेपासून चालू होतात ते आठ हजारपर्यंत.
आठ हजार हो.
ब्रायडल सेट आठ हजारापर्यंत येत असतील.
हे ब्रेसलेट्स पण आहे.
ओके. ब्रेसलेट कितीपासून चालू होतात?
फाय फिफ्टीपासून तर बाराशे तेराशे रुपयापर्यंत.
अच्छा, हा सुंदर आहे. ह्याला मोती आहेत का खाली?
हो.
ओके. हा कितीला?
Eight fifty.
Eight fifty. Okay, छान दिसत आहे. याला पण आपण पॉलिश करू शकतो परत.
पाचशे रुपये. हो सर, जे जे पण आयटम आहे आपले सगळे रिपॉलिश.
ओके, सगळे रेट पॉलिश.
बँगल जे आहे ना आठशे रुपयापासून तर सोळाशे दोन हजारपर्यंत आहे.
हां, आठशे रुपयापासून चालू होतात. ओके.
थोडे भारीवाले I am P tops आहे, साधारण रेंज आहे ना सहाशे रुपये.
हां, सहाशे रुपयापासून चालू होतात.
हो, आणि जे एडीमध्ये आहे ना ते दोनशे रुपयापासून तर पाचशे रुपयापर्यंत.
हां, हे दोनशेपासून चालू होतात.
हो, याच्यात अजून भरपूर डिझाईन
ह्याच्यात फक्त ग्रीनच कलर, दुसरा ग्रीन आणि पिंक कलर आहे.
आहे ना.
हे थोडे मोठ्या साईजमध्ये.
हो,
ह्याची काय रेंज आहे? मोठे आहे ते.
सहाशे, सहाशे पन्नास, सहा सेवन फिफ्टी.
ओके. कलरमध्ये पण आहेत.
हे कोल्हापुरी प्रकारांमधले प्रकार आहे सगळे.
हां,
हा रेग्युलर कोल्हापुरी साज, हा त्याच्यावर मोठा, त्याच्यावर मोठा, तीन साईज त्याच्यामध्ये येतात वेगवेगळे.
ओके.
हजार रुपयापासून मग पंधराशे, सोळाशे, दोन हजार, पंचवीसशेपर्यंत रेंज याच्यामध्ये.
म्हणजे हजार रुपयापासून चालू होतं.
हजार रुपयापासून स्टार्ट.
ओके.
नॉर्मल जो साईज होतो आपला तो हजार रुपये, मग त्याच्यानंतर बाराशे, पंधराशे अशा दोन तीनशे दोन तीनशे टप्प्यांनी फरक पडत जातो आणि साईज पण वाढणार.
हां, ओके.
त्याच्यानंतर अजून हे प्रकार आहेत, हे सगळे मोती कॉम्बिनेशनचं साज केलेला, हा नवीन एडिशन आहे सध्याचा.
हां, ओके. आता ह्याची पूर्ण सेटची प्राईस सांगाल का मला?
त्याच्या
हा जो आपण लावला आहे तो.
याच्यामध्ये गळ्यातलं वेगळं येतं, कानातलं वेगळं घ्यावं लागतं.
हां, ओके.
साधारणतः आता हा पीस आहे हा अकराशे पन्नासचा आहे.
हां, ओके.
आता कानातले जे येतात ते साधारणतः काय अडीचशेवाले आहेत, तीनशेवाले आहेत, ते डिपेंड करेल आता तुम्हाला कुठलं त्याच्याबरोबर जास्त सुटेबल वाटतं.
अच्छा, म्हणजे हे सेटमधले प्रत्येक आयटमची कस्टमाइज करू, म्हणजे प्रत्येक आयटमची प्राईस वेगळी आहे.
हे थोडंसं कस्टमाइज करूनच घेतलं जातं, म्हणजे सेटचे वेगळी आहे, वेगळी आहे.
हे तुम्ही सेट लावून ठेवले,
म्हणजे असं पर्टिक्युलर गळ्यातलं कानातलं नसतं, हे तुम्ही तुमच्या इच्छेनुसार घेऊ शकता आदल बदल.
कस्टमाइज करू शकतो आपण.
ओके.
त्याच्यानंतरचा हा प्रकार आहे जे कोल्हापुरी प्रकारांपैकीच प्रकार आहे, ज्याला बेलपान म्हणतात.
हां.
हा पण एक पर्टिक्युलर डिझाईन आहे, महाराष्ट्रीयन ज्वेलरीमध्येच येतो हा प्रकार.
ओके.
हे फक्त गळ्यातलं अकराशे पन्नास आहे. त्याच्यानंतर मग कानातल्या हवे असतील, जे काय तुम्हाला यानंतरचं पाहिजे तर सगळं मॅचिंग मिळेल, पण ते सेपरेट सेपरेट येतं.
फक्त गळ्यातलं. प्रत्येकाची प्राईस वेगवेगळी असते.
हे सगळे कोल्हापुरी प्रकारांपैकीच प्रकार आहे. आता याच्यामध्ये आम्ही हे कस्टमाइज केलेलं, जसं हा तन्मणीचा फॅन्सी पेंडंट, त्याच्यानंतर हे गोल्डन बीटचा वापर.
हां.
याच्यात तुम्हाला एक पदर पाहिजे तर एक पदर, दोन पदर, तीन पदर, लांबी कमी जास्त जे तुम्हाला पाहिजे तसं आम्ही कस्टमाइज करून देणार.
कस्टमाइज करून मिळेल.
हे साधारणतः सध्या हजार पन पंधराशेच्या आसपास पेंडंट जातं.
ओके.
माळ जसं तुम्ही घ्याल तसं सातशे, आठशे, हजार. त्याच्यानंतर हा पण कोल्हापुरी प्रकार आहे, ठुशीसारखा आहे, ब्रॉड ठुशी आहे.
हं. खुशी ना? हां.
हे साधारणतः पंधराशेच्या आसपास बसते.
ओके.
याचंही कानातलं सेपरेट मिळणार.
मिळणार.
हे सगळे प्रकार नवरत्न स्टोनबद्दल आहेत. आमच्या ह्या दुकानाची स्पेशालिटी आहे, मागील जवळजवळ पंच्याहत्तर वर्षापासूनची ही खासियत. वेगवेगळे प्रकार याच्यामध्ये आहेत. राशीरत्न जसे माणिक, पाचू, पुष्कराज, नीलम हे सगळे प्रकार आमच्याकडे मिळतात. राशीरत्न जेवढे आहेत नऊ, ते सगळे मिळतात रिझनेबल रेटमध्ये. प्रत्येकाची कॉस्ट वेगवेगळी असते. साधारणतः पाच सातशे रुपयापासून तर साधारणतः दहा वीस पंचवीस पन्नास हजार पर कॅरेटपर्यंतची क्वालिटी येते. त्या व्यतिरिक्त हे सगळे प्रकार आहेत. हे सगळं लकी स्टोन प्रकारामध्ये येते. दोनशे पन्नास प्रकार याच्यामध्ये येतात स्टोनमध्ये वेगवेगळे असे, आणि नवरत्नाचे नऊ असे ऑल ओव्हर जवळजवळ अडीचशेच्या आसपास, पावणे तीनशेच्या आसपास हे प्रकार असतात.
नथ जे आहे ना अडीचशे रुपयापासून आहे तर पाचशे. आणि स्पेशल जे आहे ना गौरीसाठी बनवलेली मोठी.
ही गौरीसाठी आहे का?
हो, Six fifty.
याची काय रेंज आहे? Six fifty. Six fifty.
Size थोडासा मोठा आहे.
मोठा आहे. आणि या स्टोनवाल्या आहेत का मागच्या?
हो, हे ह्याची पण रेंज टू फिफ्टी आहे साधारण.
अच्छा, टू फिफ्टीची का?
हो, आणि गोल्डमध्ये पण आहे आपल्याकडे, सोन्यामध्ये स्टार्टिंग आहे ना दहा हजार रुपयापासून.
गोल्डमध्ये दहा हजारपासून स्टार्ट होते. ओके.
बांगड्या स्टार्टिंग साडेआठशेपासून सुरुवात आहे. हे छोटे साडेआठशे रुपये नाशिकमध्ये. साडे दोन बांगड्या, दोन बांगड्याचा सेट, दोन बांगड्या हे नऊशे पन्नास रुपये.
साडेआठशेला आहे चारचा सेट का? दोन बांगड्याचा सेट साडेआठशे. हां.
बाकी हे सगळे मग अकराशे रुपये वगैरेच्या आसपास बसतात. आणि प्लेन मोत्यांच्या बांगड्या अशा साडेआठशे रुपये. हे पण प्लेन चार बांगड्या, चार बांगड्यांचा सेट.
या साडेआठशे रुपयाला.
त्याच्यात पिवळे मोती येतील, पांढरे मोती दोन्ही मिळेल मोत्यांचा.
दोन्ही पण येतील.
आणि त्याच्यात सर्वात छान सिम्पलमध्ये हे वाले Bangles तेराशे पन्नासला, स्टोन्स आणि मोती मिक्समध्ये चार बांगड्यांचा सेट.
तेराशे पन्नासला. आणि ह्या कडेवाल्या कितीला आहेत?
कडेवाले बसतात याच्यात अकराशेपासून सुरुवात आहे, पण थोडी चांगली बेटर क्वालिटी खड्यांची वगैरे तर हे एकवीसशे रुपयाला बसतात.
ओके.
हे हा एकवीसशे रुपयाला दोन Bangles याच्यातले, दोन Bangles.
एकवीसशे रुपयाला. एकवीसशेला दोन.
आणि हा पाटलीसारखा डिझाईन आहे आपला, हा बावीसशे रुपयाला बसतो, हा बावीसशे वाले Bangles.
हां.
बाकी मग सगळे अकराशे रुपये. ही एक आहे जुली Bangles म्हणून, ही पंधराशे रुपयाला बसते खास, एकदम दोन स्टोन्स मोती आणि हे पण वाले डिझाईन्स आहेत त्याच्यात.
हां. पंधराशे. ओके.
बाकी अकराशे रुपये वगैरे सगळ्या डिझाईन याच्यात. बाजूबंद साडेनऊशेपासून सुरुवात आहे, सिम्पल सिंगल साडेनऊशेवाले.
साडेनऊशे पासून.
बाकी अकराशे रुपयेवाले हे डिझाईन्स आहे याच्यामध्ये, तीन पेंडनवाले. हे ब्रॉड तेराशे रुपयाला बसेल एडी बाजून. आणि हे सिंगल स्टोनची सोळाशे पन्नास रुपये.
सोळाशे पन्नास.
चटई वाकी म्हणतात त्याला, पारंपरिक डिझाईनवाले, पारंपरिक डिझाईन.
हा पारंपरिकमध्ये
आणि दुसरं मोत्याची पण हे एक डिझाईन आहे, सिंगल लाईन, हे अकराशे पन्नास रुपये. बाकी मग बाराशे पंधराशे अशा रेंजमध्ये हे ट्रॅडिशनल मोत्याची वाकी चौदाशे पन्नास रुपयाला हे बसतं, तीन लाईन वाकी.
गणपतीसाठी मोत्यांचा हार आहे. रेंज आहे ना साडेनऊशे रुपयापासून तर दोन हजारपर्यंत.
साडेनऊशे पासून चालू होतात.
हो, तो दोन हजारपर्यंत.
हा सगळ्यात मोठा आहे, दोन हजार.